पाहुणे नमस्कार हो. आपलं नाव काय?
मारुती होनाची खरात.
जरा मोठ्यानं बोला, जत्रा आहे.
मारुती होनाची खरात.
खरात, गाव?
मसाईवाडी.
मासळवाडी.
मसाईवाडी.
मसळवाडी. बरं, ही बकरा आपला अं, कुठल्या बकऱ्याच्या वंशावळच आहे?
हे माने शेळके.
माने शेळकी, आपला हिंदी केसरी मेंढका. बर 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 चालते चालते. काय बकऱ्याला काय मागणी?
मागते एक लाखाला.
मागते ते. तुमची काय अपेक्षा आहे?
दीड लाख.
दीड लाख. बर. पाहुणे, मेंढ्या किती वर्षाला राखताय?
वीस वर्ष झाले.
तीस वर्ष लागताय. बर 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 चालतंय. एकदा आपलं नाव गाव सांगा बघू.
गाव मसाईवाडी.
नाव?
मारुती होनाची खरात.
खरात पाहुण्यांना या मेंढी धनगर लक्ष्मी या चॅनलवरती थोडक्यात माहिती दिल्याबद्दल नमस्कार, धन्यवाद.